आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
दसऱ्याच्या अमावस्येला बाळूमामांच्या दर्शनासाठी भाविकांची अफाट गर्दी, बंदोबस्त चोख, कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे. रविवारी येणारी अमावस्या आणि त्यातही पुढे येणारा दसरा महोत्सव, त्यामुळे आदमापूर येथे बाळूमामांच्या दर्शनासाठी अफाट गर्दी झाली आहे. दोन तीन राज्यातून येणारे भाविक मिळेल तेथे पथारी पसरून पहुडले असल्याचं दिसतं. भक्तनिवास व आजूबाजूची हॉटेल भरून गेली आहेत. दर्शनाच्या रांगा शिर्डी, शेगावच्या रांगांची बरोबरी करत आहेत. दर्शनार्थ येणाऱ्या भाविकांची कसलीही गैरसोय होऊ नये म्हणून यात्रेचा चोख बंदोबस्त ठेवण्यात येत आहे, असे देवस्थानचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांनी सांगितलं. भुदरगड पोलीस ठाण्याने वाहतूक नियंत्रण व्यवस्थित ठेवलं आहे. मुरगुड पोलिसांचे त्यांना चांगले सहकार्य मिळत आहे. रस्ते ब्लॉक होऊ नयेत याची वाहनधारक व पादचाऱ्यांनी दखल घ्यावी असं सतत आवाहन करण्यात येत आहे. भुरटे चोर, भोंदूबाबा यांच्यापासूनही सावध राहण्याच्या सूचना ध्वनिवर्धकावरून देण्यात येत आहेत. मंदिर आवारात स्वच्छतेला प्राधान्य द्यावं असंही आवाहन करण्यात आलं आहे. पावसाने साथ दिली असली तरी वारे, वादळ व थंडी यांना भक्तांना तोंड द्यावं लागत आहे. असंख्य स्वयंसेवक व्यवस्थापनाला व पोलिसांना मदत करत असल्याचं चित्र आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आलेल्या भाविकांनीही यात्रा बंदोबस्ताबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. एक किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल होऊन सुद्धा अमावस्या व भंडारा यासारख्या अन्य उत्सवात वाहतूक नियंत्रण समस्या पोलीस प्रशासनाला भेडसावत राहते. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातून येणाऱ्या भाविकांची वाढती गर्दी हेच याचं कारण आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण होडगे, कार्याध्यक्ष, सद्गुरू श्री बाळूमामा देवालय, आदमापूर. आज एकच दिवस अमावस्या असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. तरी देवस्थान कमिटी व पोलीस प्रशासनने मुदाळा तिट्टा ते निडोरेपर्यंत नियोजन चांगलं केलेलं आहे. त्याशिवाय आम्ही कमांडोसुद्धा जागी जागी लावल्यामुळं ट्रॅफिक जाम होऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. आणि आज एकच दिवस अमावस्या असल्यामुळं, गर्दी भरपूर असल्यामुळे नियोजन व्यवस्थित केलेलं आहे.
सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.